नमस्कार आस्वाद मध्ये स्वागत आहे तुमचं आज आपल्याला पौष्टिक अशा ब्रोकोलीची चविष्ट अशी सुकी भाजी बनवायची आहे आणि नवीन आलेला असाल माझ्या चॅनलवर किंवा माझं चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझा व्हिडिओ पूर्ण बघून घ्या आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बेल बटन ऑन करून द्या व्हिडिओला लाईक करून द्या छानशी कमेंट करा आणि हा व्हिडिओ जरी तरांना शेअर करावा वाटला तर शेअरही नक्की करा चला मग आता ब्रोकोलीची सुकी भाजी बनवूया आज आपण ब्रोकोलीची भाजी बनवणार आहोत त्यासाठी ही अर्धा किलो ब्रोकली घेतलेली आहे ह्या ब्रोकलीला आपण कापून तुकडे करून घेऊ व आळ्या वगैरे असल्यास तर ते पाहून घेऊ ब्रोकोलीचे आपण तुकडे करून घेतलेले आहे ह्या ब्रोकलीच्या तुकड्यांना आपण मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवलेले आहे साधारण पंधरा वीस मिनटे अशा प्रकारे मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवल्याने एखाद्या वेळेस एखादी आडी वगैरे राहून गेलेली असेल तर तीही निघून जाईल आणि कीटकनाशकांचा काही अंश वगैरे असेल तर तोही निघून जाईल हा एक मोठा बटाटा आपण चिरून घेतलेला आहे हे, हे शंभर ग्रॅम मटार म्हणजेच वाटाने घेतलेले आहेत म्हणजेच एक वाटी वाटाणे घेतलेले आहेत भाजी कमी जास्त करायची असेल त्यानुसार वाटाणे किंवा बटाटा तुम्ही वाळवून घेऊ शकता आता ह्या ब्रोकलीच्या तुकड्यांना आपण दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत नंतर पूर्ण पाणी गाळून आपण ब्रोकलीच्या तुकड्यांमध्ये वाटाणे व बटाट्याचे तुकडे मिक्स करून आपण शिजवून घेणार आहोत कोरडी शिजवून घ्यायची पाणी वगैरे घालायचं नाही ब्रोकडी शिजेल तोपर्यंत आपण मसाले बघून घेऊया हा एक मोठा टमाटा आपण चिरून घेतलेला आहे मुठभर कोथंबीर चिरून घेतलेली आहे हे एक वाटी आपण शेंगदाणे भाजून त्याचा कूट बनवलेला आहे दहा बारा पाना आपण कढीपत्त्याचे घेतलेले आहेत अर्धा टेबलस्पून मोहरी घ्या दोन टेबलस्पून जिरे घेतलेले आहे धने पावडर दोन टेबलस्पून घेतलेली आहे तुमच्या टेस्टनुसार लाल तिखट घ्या आणि एक टेबलस्पून गरम मसाला पावडर घेतलेली आहे आपण ब्रोकलीची भाजी शिजवताना हळद मीठ घालून घेतलेलं होतं ब्रोकलीची भाजीही शिजून तयार आहे आता फोडणी देऊन घेऊया तापलेल्या तेलामध्ये मोहरी घालून घेऊ जिरे घालून घेऊ जिरे मोहरी छान तळतळल्यानंतर कढीपत्त्याचे पानं घालून घेऊ चिरलेला टमाटाही घालून घेऊ आता छानपैकी फोडणी बसू देऊया व्यवस्थित फोडणी बसण्यासाठी व टमाटा वगैरे शिजण्यासाठी आपण झाकण ठेवून घेणार आहोत आता मस्त फोडणी बसलेली आहे आणि टमाट्याचे तुकडेही व्यवस्थित शिजलेले आहेत आता चिरलेली कोथंबीर घालून घेऊ लाल तिखट घालून घेऊ धने पावडर घालून घेऊ गरम मसाला पावडर घालून घेऊ आता सर्व साहित्य मिक्स करून व्यवस्थित फोळणी बसू देऊया सर्व साहित्याला व्यवस्थित फोळणी बसल्यानंतर आता आपण शिजवून ठेवलेली ब्रोकलीची भाजी घालून घेणार आहोत शेंगदाण्याचं कूटही घालून घेऊ आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपली ब्रोकोलीची भाजी शिजलेली होती त्यामुळे आपल्याला साधारण पाच मिनटं हिला परतून घ्यायची आहे आपली ब्रोकलीची सुकी भाजी म्हणजेच कोरडी भाजी तयार आहे हेल्दी व टेस्टी अशी ब्रोकोलीची भाजी नक्कीच करून खा व कशी झालेली आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर किंवा माझा चॅनल आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बेल बटन न विसरता ऑन करून द्या व्हिडिओला लाईक करा छानशी कमेंट करा आणि मित्र मैत्रिणी नातेवाईक किंवा ओळखीच्यांना हा व्हिडिओ शेअर करावा असं वाटला तर नक्कीच शेअरही करा चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार